नांदेड जवळात कार्यक्रम आहे रमावेची जयंती आहे त्या जयंतीला आलो मी मसाजो प्रकरणात उज्ज्वल निक्रम यांची नियुक्ती केली आहे मसाजो संतोष देशमुख खूप प्रकरण होते त्यामध्ये उज्वल निक्रमांची नियुक्ती करण्यात आली आहे पण तो उज्ज्वलिकरूची जी मुलगा आहे ती धनंजय मुंडे यांची केस होते आता देशमुख कुटुंबानेच वकील सुचवला पाहिजे मी त्यांना त्याही वेळेस म्हणालो होतो की तुम्ही तुमचा वकील सुचवा आणि त्याला आपण नियुक्ती करून घेऊ आता त्यांच्याकडून तसं काही कम्युनिकेशन आलं नाही की आम्हाला हाच वकील पाहिजे म्हणून मी आजही त्यांना सल्ला हाच देणार आहे की त्यांना वकील जो पाहिजे तो त्यांनी निवडला पाहिजे आणि शासनाला कळवलं पाहिजे की हा वकील आम्हाला पाहिजे मग आम्हाला शासनाशी बोलता येईल कुटुंबाने जो वकील दिलेला आहे तो द्या शासकीय वकील तुम्ही देऊ नका कुटुंबाने मागणी केली पाहिजे आणि त्यांचं नाव दिलं पाहिजे की आम्हाला अमुक वकील पाहिजे मग त्याच्यातलं असताना आम्हाला त्याच्यामध्ये शासनाला दबाव आणता येईल आणि त्यांचंच नाव घ्या हे आम्हाला सांगता येईल देशमुख आता त्यांनी जर निकमांची मागणी केली असेल के तर मग ती योग्य मागणी म्हणजे त्यांनी मागितल्याप्रमाणे शासनाने दिले त्याच्यामुळे काही हे नाही पण त्यांनी ही मागणी केली होतपर्यंत मला माहीत साहेब सातत्याने स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीच्या बाबतीत याचिका आहे त्यावरती निकाल निकाल येत नाही तारीख कि तारीख तारीख कि <laughs> तारीख आहे कोर्ट आहे ती त्यांर्टाला जेव्हा वाटेल तेव्हा ते निकाल देतील असे की निवडणुका ह्या झाल्या पाहिजेत त्या घेतल्या पाहिजेत आणि ती घेण्याची जबाबदारी जी आहे ती राज्याचा इलेक्शन कमिशन जे आहे त्याच्यावरती आहे दुर्दैवाने मी असं म्हणेन त्या ठिकाणी की त्यांनी इलेक्शन घेतल्या नाही तर क काय कारवाई त्याच्यावर झाली पाहिजे असं कुठंच तरतूद नाही म्हणून मध्यंतरी आम्ही असं एक इलेक्शन पिटिशन दाखल केलं होतं की यांनी जर योग्य वेळेस इलेक्शन घेतल्या नाही तर देशद्रोहाचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करावा मी दुर्दैव असं म्हणेन की लॉर्डशिप कुलकर्णी जे आहेत त्यांच्याकडे ते इयरिंगला गेलंय त्यांनी ती खारीज केली खारीज केल्यानंतर मार्ग काय तर काही नाही जशीच्या तशीच आहे सामनामधून सातत्याने एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली जाते

इतर ठिकाणी झाले तिथलंही रिपोर्टिंग करा त्याही मुलीला असताना न्याय मिळाला पाहिजे आणि हा <coughs> जो बलात्कार आहे तो स्वार्गीचे बसमध्ये पुन्हा एकदा बसस्टँडून सुरक्षित अरे कुठलीच जे एरिया सुरक्षित नाही बसस्टँड काय कुठलीच एरिया एरिया सुरक्षित नाही याचं कारण असं आहे की तुम्ही ज्या पद्धतीने असणारा महिलांच्या संदर्भातला प्रचार करत आहे उपभोगाची वस्तू म्हणून असणारा आर एस एस बी जे पी असणारं जे तत्वज्ञान सांगतात आहे त्यातून मानसिकता ती डेव्हलप होणारच आहे शिवसेनेमध्ये पदे मिळवण्यासाठी मर्सडीज द्यावं लागतात मला माहीत आहे थँक्यू साहेब शेवटचा प्रश्न लाडक्या बहिणी लाडकी बहीण जोडणं यांनी जाहीर केली होती आता नऊ लाख लाडक्या बहिणीने आपात ठरलेला त्या बहिणी बघती काय करायचं चल थँक्यू महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टीव्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करा